नमस्कार मित्रांनो, तर चला आता आपण तुम्हाला पोल्ट्रीमध्ये जाऊतो. पिल्लांची विक्री चालू आहे आपली सध्याला. तर मित्रांनो, आपण सहाशेची बॅच टाकली होती आणि सगळी मादीच टाकली आपण, सहाशेचे सहाशे मादी टाकली. तर त्यापैकी व पाच पन्नास नर असेल, बाकी सगळे मादी मित्रांनो. आणि त्यापैकी आपण शंभर मादी विकलेली आहे आणि एक वीस ते पंचवीस मर झाली, म्हणजे साडेचारशे ते पावणे पाचशे पक्षी शिल्लक आहे सध्या. आणि आज जवळजवळ चौतीसावा दिवस आहे मित्रांनो. तर आपला हा कावेरी जातीचा पक्षी चौतीस दिवसाचा झाला आहे आज आणि त्याचे तिन्ही डोस पूर्ण झालेत. परत त्यांना विटॅमिनचे औषधं चालू केलेत आणि एक इंजेक्शनाचा डोस पण दिला आपण त्यांना. तर मित्रांनो, आता त्यांचं वजन जवळजवळ तीनशे चारशे ग्रॅमच्या आसपास आहे आणि पक्षी एकदम फ्रेश आहे एकदम मित्रांनो. आत्तापर्यंत त्यांनी जवळजवळ सात ते आठ गोण्या खाद्य खाल्लं आणि पक्ष्याची चोच पण आपण कट केली करून घेतलेली वन टाईम, आणि त्याच्यामुळं पक्षी मोठा झाल्यानंतर चोच कट करायला थोडा ताण होतो, कारण ब्लिडिंग होतं, मग पक्षी पक्ष्यांची मर होती. त्याच्यामुळं आपण दहाव्या ते बाराव्या दिवसापर्यंत चोच कट करून घेतो आपण. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता पक्षी जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आपण द्यायला सुरुवात केलेली आहे. एक महिन्यानंतर आपण पक्षी सुरुवात करतो देण्यासाठी. तर कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, जरूर संपर्क करावा. कावेरी गावरान जातीचा पक्षी अंड्यासाठी एकदम खास आहे आणि मांसासाठी सुद्धा एकदम उत्कृष्ट आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर जरूर संपर्क करावा. Kartik poultry farm, Ahmednagar, Daund road, Madevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.